जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा ओवाळू प्रांज्योती देवा मोरेश्वरा. आओ अनुपम्य दिव्य शोभा रविकुटी भ्रुकुंडे त्रिपुंड रखियेला मृगन बिल्लाटे मुखवा काय वर्णू दिव्य कंदर्प कोटी कुंडले रत्नदीप्ती देवा कुंडले रत्नदीप्ती पदक शोभे कंठी देवा धुंडी राजा. जय मूषकध्वजारती ओवाळीन अभय वरद सहजा देवा धुंडी राजा. अव सुंदर मुक्तमाळा पुष्पहारुवते अजानुबाहुदंड बायवाट शोभते डुलते चारी भुजा दशांगले मिरवते आयुधे सहित देखा देवा आयुधे सहित देखा बाप मंगल मूर्ती देवा धुंडी राजा. जय मूषकध्वजारती ओवाळीन अभय वरद सहजा देवा धुंडी राजा. अवसुल हे द्वंद तुझे वरे उटी पातळ विचित्र नागबंध शोभेना विमंडळ चौदा विद्यांचे भवन निर्मळ कसिला पीतांबर देवा कसिला पीतांबर वरी रत्न जळाल देवा धुंडी राजा. जय मूषकध्वजार देव वाळीन अभय वरद सहजा देवा धुंडी राजा. अव मेकळ्या रत्न जडित जाणू जांगी नागर्या पोटऱ्या गुल्फदोनी अंदुबाकी साजिऱ्या तोड रुळताते महादकहा सुरा पावले काय वर्णो द्या पावले काय वर्णो तेज लोपल्या तारा देवा धुंडी राजा. जय मूषकध्वजार देव वाळीन अभय वरद सहजा देवा धुंडी राजा. अवयोगिया ध्याने गम्य सिंहासने गणपती उभ्याचारी शक्ती सामवेद सवेते घालते विंजणवारे वरी चौऱ्या ढाळते गोसावी योगियांच्या Morya Gosavi योगियांच्या धनी मंगल मूर्ती देवा धुंडी राजा. जय मूषकध्वजार देव वाळीन अभय वरद सहजा देवा धुंडी राजा. एकवीस वर्ग मुकुट सप्तही पाताळ चरण पाताळ चरण अगम्य गम्य रूप अगम्य गम्य रूप आनंद घन मयूर पुररैवात कैलास भुवन स्वानंद भुवन ब्रह्मादिक सुरवरा ब्रह्मादिक सुरवरा नकळे महिमान जय देव जय देव जय जय गजवदना जय जय गजवदना. आदि पुरुषा बाळी आदि पुरुषा बाळी चंद्र त्रिनयना कृपा अमृत घन भवताप शमना भवताप शमना. उजळू अष्ट भावे उजळू अष्ट भावे आरती तव चरणा. जय देव जय देव. सहस्रवदने शेष वर्णिता झाला वर्णिता झाला. नकळे तुमचा महिमा नकळे तुमचा महिमा सविता शमला. मौन धरुणी स्मृती स्मृती परतल्या स्मृती परतल्या. तोची विश्वंभर हाची विश्वंभर मोरेश्वर अवतरला. जय देव जय देव जय जय गजवदना. आदि पुरुषा बाळी आदि पुरुषा बाळी चंद्रत्रिनयना. कृपा अमृत घन भवताप शमना भवताप शमना. उजळू अष्ट भावे उजळू अष्ट भावे आरती तव चरणा. जय देव जय देव. कोटी सूर्य प्रकाश कोटी निर्मळ शशी निर्मळ. सर्वात्मा सर्वा सर्वात्मा सर्वा जीवी जीवाळा. Morya Gosavi पाहे अवलीला पाहे अवलीला. देव भक्त प्रेमे देव भक्त प्रेमे घेती सोहळा. जय देव जय देव जय जय गजवदना जय जय गजवदना. आदि पुरुषा बाळी आदि पुरुषा बाळी चंद्रत्रिनयना. कृपा अमृत घन भवताप शमना भवताप शमना. उजळू अष्ट भावे उजळू अष्ट भावे आरती तव चरणा. जय देव जय देव. झाले पूजा उजळू आरती उजळू आरती. भक्ती भावे पूजा भक्ती भावे पूजा करू विघ्नेशी. पूजेचा आरंभ करीतो कुसरी करीतो कुसरी. कैसे पूजा तुझे कैसे पूजा तुझे नकळे अंतरे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. भक्ती भावे तुझे भक्ती भावे तुझे चरण हृदये. जय देव जय देव. उजळिले दीप मनोमानसी मनोमानसी. सुखे निद्रा करी मोरया निद्रा करी तो मंगलमूर्ती. पूर्व पुण्य माया रचली कुसरी रचली कुसरी. भक्ती भावे तुझ भक्ती भावे तुझ धरिले अंतरे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. भक्ती भावे तुझे भक्ती भावे तुझे चरण हृदये. जय देव जय देव. प्रपंचाचे गते न कळे लौकिकी न कळे लौकिकी. किती भोग भोगो किती भोग भोगो विपरीत द्याती. म्हणून तुझ शरण येतो प्रतिमासे आलो प्रतिमासे. ऐसा भक्ती भाव ऐसा भक्ती भाव निरूप तुझसे.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. भक्ती भावे तुझे भक्ती भावे तुझे चरण हृदये. जय देव जय देव. समर्थांचे बोलणे न कळे मानसे न कळे मानसे. ऐसा सदोदित ऐसा सदोदित देखिला भक्तांसे. Morya Gosavi म्हणे तुझसे ने तुझसे. टाकीले वनवासी टाकीले वनवासी कौणाचे द्वारे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. भक्ती भावे तुझे भक्ती भावे तुझे चरण हृदये. जय देव जय देव. अर्चन करोनी तुम्हा केली आरती केली आरती. सुखे निद्रा करी मोर्या निद्रा करे तो मंगलमूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. भक्ती भावे तुझे भक्ती भावे तुझे चरण हृदये. जय देव जय देव. मयुरेश्वर माऊली गमाय माझी मयुरेश्वर माऊली. भजना हालो नमितो दुडदुड भजना हालो नमितो दुडदुड. धावते पाऊली गमाय माझी मयुरेश्वर माऊली. मयुरेश्वर माऊली गमाय माझी मयुरेश्वर माऊली. अपराधांच्या कोटी माझ्या अपराधांच्या कोटी माझ्या क्षमा करीतु माऊली गमाय माझी मयुरेश्वर माऊली. मयुरेश्वर माऊली गमाय माझी मयुरेश्वर माऊली. येऊनी भजना रंगी आलो बैसुनी भजना रंगी नाचवी भक्तजन बाहुली गमाय माझी मयुरेश्वर माऊली. मयुरेश्वर माऊली गमाय माझी मयुरेश्वर माऊली. प्रेम पाना फुटला हाजी प्रेम पाना फुटला हाजी वत्सा परिधावनी येई गमाय माझी मयुरेश्वर माऊली. मयुरेश्वर माऊली गमाय माझी मयुरेश्वर माऊली. पाजुनी धरणी धरा पाना पाजुनी धरणी धरा पाना केली कृपेची सावली गमाय माझी मयुरेश्वर माऊली.
माय माझी मयुरेश्वर माऊली. सकल संकटे हरो आमुची, सकल संकटे हरो आमुची. गोसावी सद्गुरु, गोसावी सद्गुरु तो मोरया, गोसावी सद्गुरु. दे पायाची जोड मोरया, दे पायाची जोड, दे पायाची जोड मोरया, दे पायाची जोड. श्री पुजला बारी छती, षड्रिप मजला बारी छती, संगतयाचा सूड मोरया, दे पायाची जोड, दे पायाची जोड मोरया, दे पायाची जोड. जाऊनी मजला निज रूपाते, मजला निज रूपाते, वदका ईसे गोड मोरया, दे पायाची जोड, दे पायाची जोड मोरया, दे पायाची जोड. दास म्हणे मम चित्ता लावी, दास म्हणे मम चित्ता लावी, तव ध्यानाची जोड मोरया, दे पायाची जोड, दे पायाची जोड मोरया, दे पायाची जोड. मयुराबाई माझे आई करुणा तुझला येऊ दे, मयुराबाई माझे आई करुणा तुला येऊ दे. ये रे पतित पावना माझ्या हेरंबा सगुणा, हेरंबा सगुणा माझ्या हेरंबा सगुणा. तुझी नवनिधा भक्ती आम्ही नेनो गणपती, नेनो गणपती आम्ही नेनो गणपती. स्तुती स्तोत्रे ज्ञान कैसे वेदानी पुराण, वेदानी पुराण कैसे वेदानी पुराण. योग याग क्रिया धर्म यांचे नकळे आम्हा वर्म, नकळे आम्हा वर्म यांचे नकळे आम्हा वर्म. विघ्नहरा ऐसे करणी धरणीधरा देवा तारी, धरा देवा तारी धरणीधरा देवा तारी. माझ्या मोरया मोरया बाप्पा कराद्रीच्या राया, पवनाद्रीच्या राया बाप्पा स्वानंदपुरीच्या राया. पायघड्या तळी वरी वरी ठेवून चकजटी दातसे मंदिरी चालले मोरया सिद्धिबुद्धीच्या मंदिरा. हृदय मंदिरी कैसा घातलासे मंचक, त्यावरी सुमन सुगंध साजरा चालले मोरया सिद्धिबुद्धीच्या मंदिरा. नारदानी तुंबर गायन सुस्वर गाताती अपार संगीत सुस्वरा चालले मोरया सिद्धिबुद्धीच्या मंदिरा. श्रीदेव चिंतामणी तद्रुप सन्निध देखुनी आनंद वाटे मनी नारायण कुमारा चालले मोरया सिद्धिबुद्धीच्या मंदिरा. विडा घ्या ओ मंगलमूर्ती सिद्धिबुद्धी विनवीती, विडा घ्या हो मंगलमूर्ती. शांती ही नागवेली भूतदया ही सुपारी, वैराग्य चूर्ण जाण बोध कर्पूर त्यावरी, विडा घ्या ओ मंगलमूर्ती.
विवेक हे जाय फळ वेळा लवंगा सद्भक्ती विरक्ती पत्री जाण खदीर तो आत्मस्थिती विडा घ्या हो मंगलमूर्ती. ऐसे ऐकून या कर्ण उत्तरे स्वीकारिला हो दयाळे दिदला कृपावंते काशीराज सतांबूल विडा घ्या हो मंगलमूर्ती. जो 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 रे गजवदना पतित पावना निद्रा करी बाळा गणपाळा निद्रा लागो डोळा जो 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 रे. पाळणा बांधिला जडिताचा हालकया सोन्याचा चांदवा बांधिला मोत्याचा बालक निजविसाचा जो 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 रे. आरत्या धरोनिया पार्वती सकया गीत गाती नाना परित्या आळवी सुस्वर त्या गाती जो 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 रे. निद्रा लागली गणपाळा मूषक दैत्य आला चरणे ताडिला विशाल दैत्य हा मारिला जो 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 रे. बाळक चांगले सुकुमार दैत्य मारले अपार आश्चर्य करिता ती नर नारी पार्वती लोण उतरी जो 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 रे. ऐसा पाळणा गाहिला नाना परी अळविला चिंतामणी दासे विनविला गणराया निजविले जो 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 रे. निद्रा केली गणाधीशे पूर्ण ब्रह्मस्वरूपे शब्द आकाशी राहिला वायू निश्चल जाहला तेज टाकले दाहकत्व सोडी अधकत्व धरणीचा अहंकार तोही झाला निर्विकार मन झाले निरंजन देवे लाविले लोचन आता स्वामी सुखे निद्रा करा मोरया. आशा प्रसिद्ध नायक धुंदी मोरया ब्रह्मानंद निद्रा ही माया सिद्धिबुद्धी सुहित मोरया तन्मय काया माझ्या मोरया मोरया माय बाप हो सकया माझ्या मोरया. अहो मयुरेश्वर महाराज जय जय मयूरेश्वर महाराज मयुरेश्वर महाराज जय जय मयूरेश्वर महाराज. अहो चिंतामणी महाराज जय जय नारायण महाराज चिंतामणी महाराज जय जय धरणीधर महाराज. अहो नारायण महाराज जय जय चिंतामणी महाराज धरणीधर महाराज जय जय मयुरेश्वर महाराज. येतून झाला भजन आता करीतो नमन द्यावा प्रसाद तटीचा विडा घ्या आपल्या भेटीचा. सुत्पर्श करण्याची सेवावी अम्मा साज्ञा द्यावी धरणीधरा मज रक्षी पतित पावना रक्षी पतित पावना रक्षी पतित पावना. जय चिंतामणी जय चिंतामणी जय चिंतामणी जय गजानन जय गजानन जय गजानन. मंगलमूर्ती मोरया. जय सद्गुरु Morya Gosavi Maharaj की जय. जय चिंतामणी महाराज की जय. मंगलमूर्ती मोरया.